तो लय मस्ती करतोय. हॅलो, या लागतील वाटतं. नवीन घेऊन आलोय आपण. फुल खर्च गेले, पन्नास रुपये खर्च म्हणजे माझ्या लय मोठी गोष्ट. दवले त्याला आपण. हे बघा टिकली कशी वाटते हे बघा. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर काय काय होणार व्हिडिओमध्ये आजचे तुम्हाला बघायला भेटणार आहे. आपण चाललोय हरण्याला घेऊन, तर त्या पायाच्या नख्या काढायच्या आहेत. बघूया कुठे चाललोय माहित नाही. मी धावत धावत आलो भाई. ते बोलले बैल घेऊन चालले, मी त्यांच्या मागे भेटले. स्वराज आहे, भाविक आणि कुणाल. तर जाऊया आपण पुढे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Let's go.
घाबरले कुत्र्याला,
कुत्रा घाबरले बैलाला.
कुत्रा ना बैल घाबरले.
घे स्वराज, घे या.
हे मागे गाडी आहे, वर वर.
ये मागे गाडी लागल. तेव्हा मित्रांनो जातच नाही पुढे. हरण्या कुत्रा आहे समोर म्हणून घाबरतोय. स्वराज कुठं काय रे, घे या.
बघा मग.
बैलाला घेऊन झाल्या खायला म्हणजे भाविकला मारण्यासाठी बैल जास्त फास्ट चालले मित्रांनो हरण्या. हे बघा आपण चाललोय मागे. तर तुम्हाला अड्ड्यात दिसत नसेल हरण्या मित्रांनो, कारण की आपण लवकर घेऊन नाही जात हरण्याला, कारण की दोन बैलात तर दोन्ही बैलांवर म्हणजे एक साथ अड्ड्यात घेऊन नाही जाऊ शकत, कारण की दोन्ही बैलांवर लक्ष ठेवायला नाही भेटत. म्हणून आपण एक एक बैल नेतोय. आता पुढच्या वेळी हरण्या नक्कीच दिसणार अड्ड्यामध्ये तुम्हाला. आपण आलो आता नख्या काढायला गावामध्ये. हे बघा काय करतोय दादा,
पॉलिशिंग चालू आहे.
पॉलिशिंग चालू ना, तिथे नख्या काढतात डमरूच्या. हरण्याचं अजून बाकी आहे.
ऑर्डर घेण्यात येईल.
ऑर्डर घेण्यात येईल शिंगा पॉलिश करण्यात. कुणाल मारीला एक कासराव आहे. शिस्त पद्धत मित्रांनो, मारत नाही वाटतं लवकर, पण मला मारी. हॅलो कुणाल,
बस हे. तेल घाल ना त्याला पहिले.
सोर सोर लय मस्ती करतो मित्रांनो हरण्या.
तेल टाक ना पहिले.
बांधून येत नाही ना लवकर, मागे गेल्या फिरेल अजून. खेच खेच.
अरे तसं कसं?
हे बघा अजून एक बैल आहे मित्रांनो, डमरू दिसत असेल. मस्ती बघा किती करतोय ना. आता हरण्याचे काढायला घेतल्यात नख्या, तो लय मस्ती करतोय.
मग तिथेच बांधून ठेवतो ना गाडी.
मित्रांनो भरपूर टाइम झाला हरण्याचा, अजून आपण नख्या करतोय या साईडला.
नको रे
मामा प्रश्न नको विचारू बोलतोय.
मामा दाखव बघते
बघा कशा नख्या काढतोय व्यवस्थित. शेलूचा मामा आहे, भरपूर वर्षाचा अनुभव आहे मित्रांनो. बैलाला थोडा पण त्रास नाही होत. ते बघा तसं तसंच उभा आहे. इतका मस्ती करतो हरण्यात तरी पण नक्की व्यवस्थित काढतो मामा. ना आपले सहकारी मित्र कुणाल म्हात्रे, ना गावचे बंधू.
बंधू आले.
छोट्याचा भाविकनी बैल पकडले. अजून मागच्या बायच्या काळाच्या बाकी आहेत. गरम होता आता. स्वराज,
सोरतलं नाही जा घर का चालतो का नाही तुला.
कुणाल, कुणाल यो बैल कुठला? शूर नवीन दिसतो ना गावाने यो बैल.
चार पाच दिवस झाले जत्रेला घेतले.
आताच आलाय मित्रांनो महाशिवरात्री दिवशी महादेवाचा नंदी खिडकाळी गावामध्ये. बघू शकता समोरच दिसायला खूपच भारी आणि लहान मुलगा पकडतोय बैलाला. मी नाही पकडू शकत पण तो पकडतोय बघा. लई डेअरिंग आहे, मारत नाही वाटत त्याला. मित्रांनो हरणाला चालवलंय आता घरी. नख्या वगैरे काढून तर झाल्यात, तर आता आपण चाललोय घरी. हे बघा चालवलंय बैलाला मस्त व्यवस्थित. मित्रांनो आपण कितीला दोन तास झाले मित्रांनो इथं आपण आहे. आता चाललोय आपण घरी धावत. हरण्या
रामरावला ना चालवी चालवी
डांबरावले चालवले अगोदर
फ्री होते काय.
बैलांचे पाय फ्री होतील. तर मित्रांनो आलोय आपण आता वरती. बैलाला तर ठेवलं गोठ्यामध्ये, तर आपण वरती आलोय कबुतरांजवळ. हे बघा दिसत असतील कबुतर. टायगरला बाहेर काढले स्वराजने, त्यांना पण बाहेर काढायचं आहे. तर मित्रांनो एक व्हिडिओ काढायची आपल्याला, तर या मादीला घेऊन जायचं आहे. तर कशी व्हिडिओ असणार ते तुम्हाला मी दाखवत आहे बघा. तिला घेऊन जायचं खाली, आपल्याला रील्स काढायची आहे. तुम्हाला बघायला आवडेल रील्स ती. चल हिलाच काढ ये.
हे बघा व्हाईट पंख बघ कशी काढतात मित्रांनो. आज बाहेर नाही काढली ना म्हणून ते पंख असे हलवतात. त्याला घाबरतो त्याला, तो ट्रेन न गेला एक तर आपण
तो तो
याला खालती घेऊन जायचा. चल जाऊया खालती घेऊन. फक्त व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, लय मज्जा येणार. कशी रील्स असणार दाखवतो तुम्हाला. बघ याला लय मस्त जोरातला आता हाणलाय खाली आपण. हे बघा इथं बस. तर रील्स काढायची आहे याची, तुम्हाला दाखवतो कशी काढणार आहे. या साईडला पापण्या घेतल्या आपण दोन, पडली एक खालती. स्वरा तुझ्या लावायच्यात का पापण्या?
ना.
पकड चिपाकतील का? एक लावून बघ, दोन आहेत का? त्यांची चिपकी निघली वाटतं. पापण्या लावायच्यात रील्स काढायची. आम्ही काही पण करू शकतो. बघूया लागल का तो काय चिपकत ना वाटतं त्या.
दम नाही दिला. हे कुठं होती?
एक स्वराजच्या हातामध्ये ना
कुठं होता?
ठेवले बाई इथं.
चिपकत नाही. कुठे आली पापणी येऊन खालती भरली.
तू ते इथे ठेवले.
त्याला पकड, त्याला पकड.
स्वराज पापण्या लागल्या ना मित्रांनो, कारण की त्या चिपकतच नव्हत्या. म्हणून आता आपण नवीन पापण्या आणणार आहे. मग तुम्हाला दाखवतो आपण अजून काहीतरी आणलं आहे. पकडून ठेव स्वराज. तर या साईडला दाखवतोय. हे बघा मासा आणलाय आपण एक, दिसत असेल एकच आहे. त्यात घाण बघा किती आले पाण्याचे. हा मासा पिल्ली देणार आहे, बघूया किती दिवसात देतो. जेव्हा पिल्ली देईल मी तेव्हा तुम्हाला दाखवतो किती पिल्ली देतो मासा. मला वाटतं वीस एक नक्कीच असणार, वीस पंधरा पिल्ली होतील. हे बघा कालच आणले आपण, एक दिवस झालाय. बघूया पिल्ली झाल्यावर मी तुम्हाला नक्कीच सांगणार ना किती छोटे असतात ते पण दाखवतो. नाही आला बघूया पापण्या आणायच्यात आता नवीन.
चला ना. चल.
तर मंडळी आपण फायनली नवीन आणल्यात. हे बघा पन्नास रुपये खर्च केले. तिथं कामावर काही ना. हे स्वराज तो बसेल बघ. बघा मित्रांनो नवीन घेऊन आलोय आपण. फुल खर्च केले, पन्नास रुपये खर्च म्हणजे माझ्या लई मोठी गोष्ट. धर आता नवीन लावणारच आहोत आपण, लावायचंच होतं आपल्याला.
हो.
थांब स्वराज बाजूला कर पापण्या लावायच्यात.
या लागतील वाटतं. हा बाग कसा वाटतं भाई.
अजून एक बाकी.
एक साईडची बाकी आहे, करणार ना ना बघूया. निघली वाटते ना. वाटतंय बघ कसला अख्खी लावला म्हणजे ना. पण
तिथपर्यंत
या एक साईडची लावले मित्रांनो, परत एक साईडची लावायची आहे.
किती जातो?
परत पडली बघ. कसं वाटतंय सांगा कमेंटमध्ये. रील्स नक्की येणार उद्या. तर मंडळी फायनली लावल्यात तर कसं वाटतंय बघा. टिकली लावायला पाहिजे, अजून भारी वाटेल. हे बघा. तर मंडळी पापण्या तर लावलेल्या आहेत आपण, आता टिकली लावतोय. थोडी लावले हे बघा, अजून थोडी लावायची. एक पापणी गेली रे घालते, परत लावायला लागेल.
कुठे गेली?
आणि आत माझे लावला.
तिथं.
कशी वाटते टिकली हे बघा.
कुठे गेली बापनी?
तर मंडळी हे बघा कसं वाटतंय, फायनली झालेलं आहे. दोन्ही साईडला आपण पापणी लाव आणि टिकली लावलंय. तर आता आपण याला सोडतोय. हे बघा, हे बघा कसा वाटतंय भाई, एक नंबर. कमेंट नक्की करा डिझाईन कशी आहे, सजवले त्याला आपण. हे बघा टिकली कशी वाटते हे बघा. आता काढी पाहिला होतं. तर मित्रांनो आणलंय आपण वरती. हे बघा पापण्या निघत होत्या दोन तीन वेळा, तर पाणी परत लावल्यात आपण. मग कबुतरांना खाणं द्यायचं म्हणून ते असे करतात, कारण की टाईम झाला त्यांचा खाणं टाकायचा. आणि हे बघा आता खातंय बघा कसं दिसत असेल, भूक लागली त्यांना. हे बघा नाही आपला भाऊ मोठा भाऊ आहे, व्हिडिओ काढतोय. कसा वाटला कबूतर? आता हे बघा आता ना पाय लावणार, आता खातोय म्हणून. यांना पण निघायचा बाहेर सर्वांना. आहे बघा मस्ती बघा बाई. तर खाना देतोय कबुतरांना. तर खाना काय असतं आपलं कबुतर ते सांगतो. तर मित्रांनो कधी कधी आपण गहू टाकतो, तर आज आपण चणे टाकणार आहेत. ते पण कसे म्हणजे फुगट टाकतो त्याच्यानंतर टाकतो. आपल्या इथे कधी खाणं कमी नसतं कबुतरांना मित्रांनो. भले एक दिवस कमी टाकेन पण दुसऱ्या दिवशी त्यांना जास्तच देणार, कारण की खाणं कम संपल्यानंतर. नाही बघा चणे आहेत मित्रांनो, हे बघा चणे बघा किती आहेत यात पण ना, या साईडला चणे आहेत भरपूर. म्हणजे इतके चणे मी रोज फुगट टाकतो कबुतरांना. तर आजची व्हिडिओ इथेच एंड करतो. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया असेच अजून एक नवीन व्हिडिओमध्ये, काहीतरी अजून नवीन करण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत बाय बाय गाईज.